मुंडगाव, तालुका अकोट येथील श्री गजानन महाराज पादुका संस्थान हे एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. श्री गजानन महाराज पादुका संस्थान, मुंडगाव. मुंडगाव हे गाव केवळ गजानन महाराजांच्या वास्तव्यानेच नव्हे, तर संत बायजाबाई आणि महाराजांचे निष्ठावान भक्त झामसिंग राजपूत आणि पुंडलिक भोकरे यांच्यामुळेही एक संत नगरी म्हणून ओळखले जाते. मंदिराचे महत्त्व आणि इतिहास. पादुकांची स्थापना. मूळ पादुकांचे स्थान. मुंडगाव येथील या मंदिरात श्री गजानन महाराजांच्या मूळ चरण पादुका स्थापित आहेत. महाराजांच्या या प्रासादिक कृपाप्रसाद म्हणून दिलेल्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविक येथे येतात. स्थापना. या पादुका संस्थांची स्थापना 1906 साली झाली. पादुकांचा इतिहास. गजानन महाराजांनी या पादुका त्यांचे भक्त पुंडलिक भोकरे यांच्यासाठी शेगावहून झामसिंग राजपूत यांच्यामार्फत पाठवल्या होत्या. झामसिंग राजपूत यांनी पुंडलिक भोकरे यांच्या संमतीने आपल्या जागेत महाराजांचे मंदिर बांधून या पादुकांची स्थापना केली. झामसिंग महाराजांनी यासाठी आपली जमीन आणि वाडा वस्ती दान केली. महाराजांचे वास्तव्य. भक्त झामसिंग यांच्या आग्रहावरून श्री गजानन महाराजांनी 16 जानेवारी 1908 रोजी स्वतः मुंडगाव येथे भेट दिली होती. मंदिरात दर्शनीय वस्तू. या संस्थांमध्ये भाविकांना महाराजांच्या जीवनकार्याशी जोडलेल्या काही महत्त्वाच्या वस्तूंचे दर्शन घेता येते. मूळ चरण पादुका, महाराजांनी झामसिंग राजपूत यांना दिलेल्या पादुका आणि पुंडलिक भोकरे यांना स्वप्नात दिलेल्या प्रासादिक पादुका. महाराजांचा विसावा. महाराजांनी मुंडगाव येथे ज्या ठिकाणी विश्रांती घेतली होती ते विसावा स्थान. रथाचे अवशेष. 1908मध्ये महाराजांची ज्या रथातून मिरवणूक काढण्यात आली होती, त्या रथाचे अवशेष आजही या मंदिरात जतन केलेले आहेत. सुराचे स्थान. महाराजांनी पाणी पिण्यासाठी वापरलेले स्थान. प्रमुख उत्सव आणि कार्यक्रम. यात्रा महोत्सव, पौष पौर्णिमा. महाराजांनी 18 जानेवारी 1908, पौष पौर्णिमा शनिवार रोजी मुंडगाव येथे महाप्रसाद केला होता आणि त्यांची रथातून मिरवणूक काढली होती. याच प्रथेनुसार दरवर्षी पौष पौर्णिमेच्या तिथीवर येथे भव्य यात्रा महोत्सव आयोजित केला जातो. नियमित धार्मिक कार्यक्रम. येथे वर्षभर भजन, प्रवचन आणि विविध धार्मिक विधी आयोजित केले जातात. 1963 साली या पादुका मंदिराची न्यास ट्रस्ट म्हणून नोंदणी झाली. संस्थान धार्मिक उत्सवांसोबतच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि कृषी संबंधित उपक्रमही राबवते. श्री गजानन विजय ग्रंथात मुंडगाव येथील भक्तांवर महाराजांची असलेली कृपा आणि येथील पादुका स्थापनेचा विलक्षण प्रसंग सविस्तर वर्णन केलेला आहे. श्री गजानन महाराज आणि मुंडगाव चमत्काराची कथा. मुंडगाव येथे महाराजांचे दोन निष्ठावान भक्त होते. एक झामसिंग राजपूत आणि दोन पुंडलिक भोकरे. महाराजांनी या दोन्ही भक्तांवर केलेल्या कृपेमुळेच या ठिकाणी पादुका मंदिराची स्थापना झाली. पुंडलिक भोकरेंना पादुकांचा प्रसाद. पुंडलिक भोकरे हे महाराजांचे निष्ठावान शिष्य होते आणि ते नियमितपणे शेगावला जात असत. त्यांच्या घरी अनेक अडचणी होत्या. एका वेळी पुंडलिक भोकरे यांनी गजानन महाराजांना हात जोडून विनंती केली की त्यांना सेवेसाठी काहीतरी प्रसाद द्यावा, जेणेकरून त्यांच्या घरातील दुःख दूर होतील. महाराजांनी त्यांना विचारले की तुम्हाला नक्की काय हवे आहे? तेव्हा पुंडलिक म्हणाले, महाराज, तुम्ही तुमच्या पायातील पादुकांचा प्रसाद द्यावा, म्हणजे मला त्यांची रोज सेवा करता येईल. महाराजांनी पुंडलिकाची भक्ती पाहून होकार दिला. 2.
झामसिंगांची भक्ती आणि महाराजांचे स्वप्न. मुंडगाव येथे झामसिंग राजपूत नावाचे एक मोठे आणि गर्भश्रीमंत जमीनदार होते. तेही महाराजांचे निस्सीम भक्त होते. झामसिंग यांची इच्छा होती की महाराजांनी आपल्या घरी वास्तव्य करावे. महाराजांनी शेगाव येथे पुंडलिकाला पादुका देण्याचे ठरवले, पण त्या थेट न देता त्या झामसिंगांच्या हातून पुंडलिकाला देण्याचे ठरवले. महाराजांनी रात्री झामसिंग यांना स्वप्नात दृष्टांत दिला आणि सांगितले, उद्या तू शेगावला जा आणि पादुका घेऊन मुंडगावच्या वेशीवर पुंडलिकाची भेट घे. तो प्रसाद म्हणून पादुकांची मागणी करेल. तू त्या पादुका त्याला देऊन टाक. दुसऱ्या दिवशी झामसिंग तातडीने शेगावला गेले आणि महाराजांच्या पादुका घेऊन मुंडगावकडे निघाले. पादुका भेट आणि मंदिराची स्थापना. झामसिंग मुंडगावच्या वेशीवर पोहोचले तेव्हा महाराजांच्या आज्ञेनुसार पुंडलिक भोकरे तेथे त्यांची वाट पाहत होते. झामसिंगांनी पुंडलिकांना विचारले की, तुम्हाला मी काय प्रसाद आणला आहे हे कसे कळले? तेव्हा पुंडलिक भोकरे यांनी सांगितले की, महाराजांनी मला स्वप्नात सांगितले की झामसिंग तुझ्यासाठी पादुका घेऊन येत आहे. यावरून महाराजांची लीला किती मोठी आहे हे दोघांनाही कळून आले. झामसिंगांनी पुंडलिकाला पादुका दिल्या. आता या पादुकांची स्थापना कुठे करायची हा प्रश्न उभा राहिला. पुंडलिक भोकरे हे साधे आणि गरीब होते. त्यांना वाटले की झामसिंग हे गर्भश्रीमंत आणि एकनिष्ठ भक्त आहेत. त्यांनी झामसिंगांना सांगितले की, मी या पादुकांची सेवा करू शकेन की नाही याची खात्री नाही, तेव्हा तुम्हीच या पादुकांची उत्तम प्रकारे सेवा करा. झामसिंग यांनी पुंडलिकाचे बोलणे ऐकून आपल्या जागेत महाराजांचे एक भव्य मंदिर बांधले आणि महाराजांच्या प्रासादिक पादुकांची स्थापना केली. महाराजांनी झामसिंगांना वचन दिले की यापुढे या पादुकांची गावातून मिरवणूक काढताना पालखी उचलण्याचा पहिला मान नेहमी पुंडलिकाच्या घराण्यालाच राहील. 4. महाराजांचे मुंडगावी वास्तव्य, यात्रा प्रसंग. झामसिंग महाराजांनी 16 जानेवारी 1908 रोजी महाराजांना मुंडगावला येण्याचे निमंत्रण दिले. झामसिंग यांनी 17 जानेवारीला महाप्रसादाच्या दिवशी मोठे महाभंडारा आयोजित केले. पण महाराजांनी सांगितले, आज महाप्रसाद करू नका, उद्या करा. गावकऱ्यांनी महाराजांचे ऐकले नाही आणि महाप्रसाद सुरू केला. त्याच दिवशी गावात मोठे वादळ आणि पाऊस आले. त्यामुळे अन्न खराब झाले आणि महाप्रसाद वाया गेला. गावकऱ्यांना आपली चूक कळाली. महाराजांच्या आज्ञेनुसार दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 जानेवारी 1908 पौष पौर्णिमा रोजी पुन्हा महाप्रसाद करण्यात आला आणि महाराजांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. या दिवसापासूनच मुंडगावच्या वार्षिक यात्रा महोत्सवाचा प्रारंभ झाला. अशा प्रकारे श्री गजानन महाराजांच्या लीलांमुळे आणि झामसिंग राजपूत व पुंडलिक भोकरे यांच्या भक्तीमुळे मुंडगाव येथे हे पवित्र पादुका संस्थान उभे राहिले. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.